हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता आठवी, विषय इंग्रजी, घटक चाचणी 2चा एक नमुना पेपर पाहणार आहोत. तर पहिला क्वेश्चन लँग्वेज स्टडीवर डिपेंड आहे बघा. त्यातला first question, complete the words by using the correct letters, म्हणजे योग्य अक्षरांचा वापर करून शब्द तयार करायचा आहे. तर पहिला शब्द USIC आहे आणि त्याच्यामध्ये फर्स्ट जो लेटर आहे तो ब्लँक ठेवला आहे, तिथं आपण यम भरूया, म्युझिक असा शब्द तयार होईल. तसं दुसरा स्टोरी होईल, तिसरा फिश होईल FISH, चौथा ड्रिंक DRINK. यानंतर सेकंड क्वेश्चन आहे बघा, डेलिकेट, डेडिकेट, दरबारी आणि डिवाइन हे चार शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावायचे आहे. तर सुरुवातीला दरबारी येईल, त्यानंतर डेडिकेट, त्यानंतर डेलिकेट आणि त्यानंतर डिव्हाइन. यानंतर स्पोर्ट्स पर्सन हा एक वर्ड आहे, त्याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचे आहेत मिनिमम 3 लेटरचे, म्हणजे कमीत कमी 3 अक्षरी शब्द बनवायचे आहेत. तर इथं स्पोर्ट हा एक शब्द तयार होतो आहे, पर्सन एक होतो आहे, रोज होतो, पॉट होतो, असे बरेचसे होतात. तुम्ही कोणतेही चार लिहिले तरी चालतील. क्वेश्चन नंबर 2मध्ये बघा, write the following sentences as true or false. True किंवा फॉल्स सांगायचं. तर हा जो उतार आहे the song of सॉंग्सवरती डिपेंड आहे. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, Tansen bowed in silent gratitude, तर हे ट्रू आहे. Musician put down his tanpura on the floor, हे फॉल्स आहे, कारण त्याने तानपुरा कार्पेटवर ठेवला होता. Akbar looked up, his eyes lit with admiration, हे बरोबर आहे, ट्रू आहे. आणि शेवटचं, Tansen sang Raag Darbari in the hall, हे स्टेटमेंट जे आहे ट्रू आहे. हे statement, Tansen sang Raag Darbari in the hall. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, हू सेड टू हुम, कोण कोणास म्हणाले. वंडरफुल he said, तर एम्परर अकबरने हे स्टेटमेंट तानसेनला उद्देशून म्हटलेलं आहे. आणि दुसरं जे आहे, I am afraid he will not come sire, तर हे स्टेटमेंट तानसेनने म्हटलं आहे एम्परर अकबरला उद्देशून. त्यानंतर बघा, फास्टच्या ऑपोजिट स्लो आहे, नॉयझीच्या विरुद्ध क्वाएट आहे, त्यानंतर वर्सच्या विरुद्ध बेटर आहे, बेटर आहे, त्यानंतर ब्रेवच्या ऑपोजिट अफ्रेड आहे, नाही घाबरलेलं. यानंतर choose the correct tell tag आहे, Tansen bowed in a silent gratitude, तर इथं बोर्ड म्हणजे पास्ट टेन्स असल्यामुळे डिडंट आलं आणि तानसेन हे थर्ड पर्सन सिंग्युलर असल्यामुळे ही आलं, डिडंट ही. त्यानंतर Tansen shook his head हे सिम्पल पास्ट टेन्सचं एक्झाम्पल आहे, आयडेंटिफाय करायला सांगितलेलं. यानंतर do you like music हा एक पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे. Do you like music आणि डिस्क्राईब your favourite singer. तर इथं बघा, I like music, My favourite singer is Arijit Singh. तर इथं फेवरेटचं स्पेल बघा, FAVOURITE हवं. Favourite singer is Arijit Singh. He has the most wonderful voice in the world. हे तुम्ही डिस्क्राईब करायचं आहे. यानंतर एक पोएम आलेली आहे, ट्रुथ ही अशी पोएम आहे आणि तिचं ॲप्रिशिएशन आपल्याला लिहायचं आहे. तर टायटल ऑफ the poem आहे Truth, name of the poet आहे बॅरी वेड. त्यानंतर theme of the poem, we should not say anything bad to anyone. आपण कुणालाही वाईट बोलायचं नाही आहे. आणि राईम स्कीम या कवितेची आहे ABCB. यानंतर शेवटचा क्वेश्चन आहे बघा ट्रान्सलेशनचा, हेल्थ is wealth म्हणजेच आरोग्य हीच संपत्ती किंवा आरोग्य संपत्ती आहे. आणि honesty is the best policy म्हणजे प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण आहे. तर अशा प्रकारे आपला पेपर झालेला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.